जपानमधील अद्भुत निसर्गरम्य स्थळांची आणि तेथील वन्यजीवांची छायाचित्रे, कुंचल्यातून साकारलेले निसर्गसौंदर्य, छोट्या पारंपरिक बाहुल्या, हस्तकलेतून प्रतिबिंबित केलेली जपानी संस्कृती पाहून पुणेकर हरखून गेले. निमित्त होते जागतिक पर्यटन दिनानिमित्त गेट सेट गो हॉलिडेजच्या वतीने आयोजित तीन दिवसीय Landscape and Legends a Japanese Culture Mosaic या प्रदर्शनाचे. जपानी कला, संस्कृती आणि कारागिरीचा त्रिवेणी संगम असलेले हे प्रदर्शन पुण्यातील kothrud येथील यशवंतराव चव्हाण कलादालनात भरले आहे. रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत सकाळी अकरा ते रात्री आठ या वेळेत सर्वांसाठी हे प्रदर्शन विनामूल्य खुले असणार आहे. छायाचित्रकार किरण जोशी यांनी काढलेली छायाचित्रे आणि चित्रकार असावरी अरगडे यांनी रेखाटलेली चित्रे मन मोहून टाकत आहेत. या प्रदर्शनाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य पर्यटन संचालनालयाच्या उपसंचालिका शमा पवार यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी संचालनालयाच्या मौसुमी खोसे, हिताची अस्तिमो कंपनीचे मुख्य व्यवस्थापकीय संचालक जुनरो उत्सुमी सान, संचालक सुधीर गोगटे, संयोजक आणि गेट सेट गोचे संचालक अमित कुलकर्णी, अस्मी कुलकर्णी, गायिका मनीषा निश्चल आदी उपस्थित होते. जुनरो उत्सुमी सान यांनी भारतीयांचे जपानला कायमच प्रेम मिळालेले असून पर्यटन आणि व्यापार क्षेत्रात दोन्ही देशांचे संबंध अधिक घट्ट होत असल्याचे नमूद केले. अमित कुलकर्णी यांनी प्रास्ताविकात Japan वेगळ्या नजरेतून दाखवण्याचा प्रयत्न आम्ही नेहमीच करत असतो. लवकरच दिव्यांगांसाठी एक जपानची सहल आयोजित करण्याचा मानस असल्याचे ते म्हणाले. यावेळी बोलताना शमा पवार म्हणाल्या, Japan आणि भारत यांच्यातील नाते खूपच प्राचीन आहे. प्राचीन संस्कृती, निसर्ग सौंदर्य यांचे दर्शन घडवणाऱ्या या प्रदर्शनात डोळ्यांचे पारणे फिटले असून प्रत्यक्ष Japan फिरतो आहे असा अनुभव येतो. इतके सुंदर ठिकाण पाहण्यास आपणही जावे अशी भावना मनात येते. महाराष्ट्र आणि भारताची पर्यटन स्थळे जागतिक पातळीवर घेऊन जाण्यासाठी अधिकाधिक प्रयत्न सुरू आहेत. इन्क्रेडिबल इंडिया आणि महाराष्ट्र अनलिमिटेड या उपक्रमातून पर्यटनाला चालना देण्यावर भर दिला जात आहे, असेही त्यांनी सांगितले.
जागतिक पर्यटन दिनाच्या सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा. आज यशवंतराव चव्हाण नाट्यगृह kothrud येथे गेट सेट गो हॉलिडेजचे अमित कुलकर्णी आणि अस्मी कुलकर्णी यांच्या प्रयत्नातून एक जपानच्या सर्व नैसर्गिक सौंदर्याचं फोटोचित्रण ज्यांनी केलं, छायाचित्रण आपल्या कॅमेऱ्याने केलं आणि अरगडे मॅडमने त्यांच्या रंगातून जपानच्या नैसर्गिक सौंदर्याचं चित्र काढलं, ते पेंट केलं, त्या सर्वांचं एकत्रित exhibition इथे लावण्यात आलेलं आहे. सर्व नागरिकांसाठी ते खुलं आहे. जपानला एकदा जाऊनच यावं आणि जाऊन आल्यानंतर जपानचंच वेड कसं लागतं पर्यटकांना या बाबतीतले अनुभव इथे ऐकायला मिळाले. exhibition फारच सुंदर आहे आणि Japan खरा कळतो ते चित्रातून आणि ह्या पेंटिंग्समधून.
गेट सेट गो हॉलिडेजकडून हे जपानचे फोटोग्राफ्स, श्री किरण जोशी यांनी काढलेले फोटोग्राफ्स आणि असावरी अरगडे मॅडमनी काढलेले पेंटिंग्स याचं प्रदर्शन आम्ही वर्ल्ड टुरिझम डेच्या निमित्तानं भरवलेलं आहे. हे अ, शुक्रवार, शनिवार, रविवार म्हणजे आज, उद्या आणि परवा सकाळी अकरा ते संध्याकाळी आठ सर्वांसाठी खुलं आहे. त्यामुळे याचा पुणेकरांनी लाभ घ्यावा अशी सर्वांना गेट सेट गो हॉलिडेज मार्फत विनंती करण्यात येते. आणि अ, या फोटो आणि पेंटिंगच्या सोबतच काही जपानमधील अ, वस्तू, अ, जापनीज बाहुल्या, ज्या जगप्रसिद्ध जापनीज बाहुल्या फेमस आहेत त्या बाहुल्या आणि काही अ, अ, फुलांचं एक डिझाईन केलेल्या काही गोष्टी असं इथं आपण ह्या प्रदर्शनात ठेवलेलं आहे.
मध्ये जे आता आम्ही जो उपक्रम केलेला आहे की पुण्यात अ, kothrud मध्ये यशवंतराव कला दालन इथे वर्ल्ड टुरिझम डेच्या निमित्ताने आमचं छायाचित्रकला आणि वॉटर कलर पेंटिंग्स असे आम्ही दोन आर्टिस्ट, म्हणजे मी किरण जोशी, माझे फोटोग्राफ्स आणि आसावरी अरगडे अ, ह्यांनी त्यांच्या उत्कृष्ट वॉटर कलर पेंटिंग्सचं प्रदर्शन आम्ही इथे भरवलेलं आहे की जेणेकरून लोकांना Japan काय आहे, कारण Japan आणि भारताची ही एक जुनी संस्कृती आणि त्याच्यात बरेचसे त्याच्यात अ, साम्य आहे. तर Japan चं जे निसर्ग सौंदर्य आहे ते आम्ही जे कॅप्चर केलेलं आहे ते गेट सेट गो ह्या कंपनीने आम्हाला हे आज इथे संधी दिली, तर येऊन जरूर हे प्रदर्शन बघावं अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.